पदवी शिक्षण घेत असतानाच विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करायचं ठरवतात. पण पदवीचा अभ्यास सांभाळून स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करू आणि उत्तम अधिकारी होण्याचं व्यक्तिमत्व कसं घडवू हे त्यांना समजत नसतं. नेमकं याचंच मार्गदर्शन करणारा Chanakya Mandal परिवारचा विशेष कोर्स म्हणजे प्रिपरेटरी कोर्स. या कोर्सचा अभ्यासक्रम म्हणजे UPSC आणि MPSC सहित इतरसुद्धा स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक असणारे पायाभूत विषय, यांना सामान्य अध्ययनाचे विषय असं म्हटलं जातं.
राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, इतिहास, भूगोल, पर्यावरण, विज्ञान तंत्रज्ञान आणि प्रचलित घडामोडी. अभ्यासाचा पाया भक्कम होण्यासाठी या सर्व विषयातल्या मूलभूत संकल्पना आमच्या प्रिपरेटरी कोर्समध्ये शिकवल्या जातात.
ह्या सार्वजनिक वित्तच्या notes काढा. पहिलं बजेट कोणी मांडलं, जनरल बजेटची सुरुवात कधी झाली, आउटकम बेस्ड बजेटची सुरुवात कधी झाली, कारण त्याच्यावरच जास्त तसे प्रश्न येत आहेत.
These are not the parameters on which, as a civil servant, we are expected to take decisions. We have to be objective. We should not be subjective.
मी जे एडिटोरियल वाचतोय ते एडिटोरियलची हेडलाईन मी गुगलवर सर्च करतो, माझ्या टेबलमध्ये मी ऍड करतो आणि माझ्या अभ्यासामध्ये त्याचा कुठेतरी आकडा लिहून.
ग्रोथ झाली म्हणजे डेव्हलपमेंट झाली असं नाही. Development is always a growth. Yes or no? आपल्याला हे प्रश्न आपल्याला डिस्कस करायचा आहे की देशाचा GDP 5 trillion झाला म्हणजे खरं देशातल्या लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारली का?
फारुख सियारच्या फरमानने असं सगळीकडे आदेश निघाला की ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचं जे चलन आहे ते मुघल टेरिटरीमध्ये सगळीकडे at par with our currency स्वीकारलं जातं.
तुम्हाला सगळ्यातलं सगळं माहिती असणं आता आवश्यक आहे. तुम्ही वाचलं, ऐकलं फ्लेक्स फ्युएल, तुमचं काम काय? गुगल करा what is flex fuel.
Sir हे कायम सांगतात, मुक्काम तर छान आहेच आहे, ते डेस्टिनेशन तर छान आहेच आहे, पण तो प्रवास सुद्धा तितकाच सुंदर झाला पाहिजे.
When you feel like giving up, remember why you started. Okay, so हो जाएगा, don't worry.
शिवाय पूर्वपरीक्षेला असलेल्या CSAT म्हणजेच सिव्हिल सर्व्हिसेस ॲप्टिट्यूड टेस्ट या विषयाची ओळखसुद्धा प्रिपरेटरी कोर्समध्ये करून दिली जाते.
तसंच मुख्य परीक्षेला असलेल्या वैकल्पिक विषयांपैकी काही निवडक विषयाचं मार्गदर्शन देखील Chanakya Mandal परिवारमध्ये केलं जातं. ते विषय म्हणजे राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय घडामोडी, इतिहास, भूगोल, समाजशास्त्र आणि मानववंशशास्त्र.
आमचा हा प्रिपरेटरी कोर्स साधारण 9 महिन्यांचा असतो आणि तो जुलै ते मार्च या दरम्यान चालतो. विशेष म्हणजे हा कोर्स इंग्रजी आणि मराठी अशा मिश्र माध्यमात चालतो. त्यामुळे यापैकी कुठल्याही माध्यमातून परीक्षा देणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांना हा उपयोगी पडतो.
स्पर्धा परीक्षांसाठीचा अभ्यास इतका प्रचंड असतो की तो पेलण्यासाठीची विशेष अशी अभ्यास कौशल्य शिकणंही खूप महत्त्वाचं ठरतं. अर्थातच तेही या प्रिपरेटरी कोर्समध्येच आहे.
म्हणजे बघा, अभ्यासाचं नियोजन करणं, वेळेचं व्यवस्थापन करणं, त्यासाठीचे डूज आणि डोंट शिकणं, बहुपर्यायी प्रश्न म्हणजेच MCQचा भरपूर सराव करणं, प्रचलित घडामोडींचा सततचा अभ्यास, notes काढण्याची तंत्र शिकणं म्हणजेच माइंड मॅप्स, फ्लो चार्ट्स असे प्रकार शिकणं आणि आणखी एक म्हणजे दीर्घोत्तरी प्रकारच्या लेखनाचीही तंत्र शिकणं, त्याचा सराव करणं. कारण लक्षात घ्या हां, UPSC मुख्य परीक्षेला तर हे लागायचंच, पण आता बदललेल्या पॅटर्ननुसार MPSC मुख्य परीक्षेतही हे कौशल्य इथून पुढे लागणारच आहे.
अभ्यास एन्जॉय करता आला तर तो परिणामकारक होतो. म्हणून या कोर्समध्ये अनेक ॲक्टिव्हिटीजद्वारे विषय शिकवले जातात. विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी आमचा पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असतो. इतकंच नाही, आत्ता प्रशासनात अधिकारी म्हणून काम करणारे आमचे आधीचे विद्यार्थीही अनेकदा येऊन मार्गदर्शन करतात.
अभ्यासाचा ताण सहज पेलण्यासाठी शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य जपणं गरजेचंच असतं. आपला अभिमानास्पद वारसा असलेली योगविद्या, प्राणायाम आणि ध्यान याचं प्रशिक्षण इथे मग आवश्यक ठरतं. त्याचं मार्गदर्शनसुद्धा या प्रिपरेटरी कोर्समध्ये केलं जातं.
एकूणच निरोगी आयुष्य जगण्यासाठी नियमित योग करणं आवश्यक आहे. हे आता विज्ञानानं देखील मान्य केलं आहे. Chanakya Mandal परिवारमध्ये रोजच प्रत्येक सत्राची सुरुवात उपासनेने होते आणि शेवट हा जीवनाचं ध्येय सांगणाऱ्या प्रार्थनेने होतो.
स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी जणू भगवद्गीताच असलेला ग्रंथ म्हणजे आमच्या सरांनी लिहिलेलं नवा विजयपथ हे पुस्तक. परीक्षेच्या अभ्यासासाठी मूलभूत मार्गदर्शन करणारं हे टॉनिक आहे.
या प्रिपरेटरी कोर्समध्ये विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या स्टडी किटमध्ये GSच्या अभ्यास पुस्तकांबरोबरच नवा विजयपथ सुद्धा दिलं जातं.
भारताच्या स्वातंत्र्याला अलीकडेच 75 वर्ष पूर्ण झाली. त्यावेळी Avinash Dharmadhikari सरांनी देशाच्या वाटचालीचा अनेक क्षेत्रातला अभ्यासपूर्ण आढावा शब्दबद्ध केलाय तो 75 सोनेरी पाने या ग्रंथात. हेही मिळतं तुम्हाला या स्टडी किटमध्ये.
अजून एक पुस्तक मिळेल तुम्हाला यात, ते म्हणजे यशोगाथा.
या आहेत आधीच्या विद्यार्थ्यांच्या सक्सेस स्टोरीज. येताना तेही तुमच्यासारखेच आले होते, सामान्य विद्यार्थी म्हणून, पण कष्ट करून स्वतःला घडवत गेले आणि आज प्रशासनात कार्यकर्ता अधिकारी म्हणून अभिमानास्पद कामगिरी करत आहेत.
आणि हो, Avinash Dharmadhikari sir स्वतः तुमच्या वर्गावर प्रत्येक आठवड्याला तास घेतात. अभ्यासातले काही महत्त्वाचे मुद्दे सर स्वतः शिकवतात.
काही मूलभूत संकल्पना सरांकडून समजावून घेणं ही विद्यार्थ्यांसाठी पर्वणीच असते. मुख्य परीक्षेतले विषय GS 4 आणि निबंध हे सर स्वतः शिकवतात. प्रचलित घडामोडींची पार्श्वभूमी समजली तरच आजच्या घटनेचा अर्थ समजतो.
ते ऐकावं सरांकडूनच असं विद्यार्थ्यांना वाटतं. मुख्य म्हणजे सरांच्या तासाला विद्यार्थी त्यांना कोणताही अभ्यास प्रश्न मोकळेपणानं विचारू शकतात. थोडक्यात विद्यार्थ्यांसाठी ही सत्र एनर्जी बूस्टर्स असतात.
In the main exam, commission wants to find out your command over knowledge.
Chanakya Mandal परिवारमध्ये दरवर्षी महत्त्वाचे 2 दिवस साजरे केले जातात. वर्षाच्या सुरुवातीला होणारा पहिला म्हणजे अधिष्ठान दिवस.
Chanakya Mandal परिवारमध्ये येऊन कोणती मूल्य शिकायची याविषयी धर्माधिकारी सर कार्यक्रमापूर्वी एक व्याख्यानमाला घेतात. त्याचं नाव अधिष्ठान मालिका.
त्यात ते स्वाध्याय, योग, कार्यसंस्कृती, जिनियसची जोपासना अशा विषयांवर मार्गदर्शन करतात. हे सर्व समजून घेऊन विद्यार्थ्यानं त्याच्या अभ्यासाला सुरुवात करायची असते.
तेव्हाच डोळसपणे चारित्र्यघडण होऊ शकते.
Please accept me as the student of Chanakya Mandal Pariwar.
हे नातं एकतर्फी नसतं, तर गुरुजनही विद्यार्थ्यांना शब्द देतात की ते त्यांचं ज्ञान अद्ययावत ठेवून विद्यार्थ्यांच्या बरोबरीनंच ज्ञानसाधना करतील.
आमच्यापाशी असलेलं ज्ञान आम्ही आणखी भर घालून तुमच्याकडे सुपूर्द करू.
स्पर्धा परीक्षांचा अनुभव असलेला युवा प्राध्यापक वर्ग तर Chanakya Mandal परिवारमध्ये शिकवतोच, पण आपापल्या क्षेत्रात वर्षानुवर्षांची तपस्या केलेले ज्येष्ठ मार्गदर्शकही इथे विद्यार्थ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करतात. त्यातलेच एक म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये डॉक्टरेट मिळवलेले आणि आत्ता जेस्टाल्ट या मानसशास्त्रीय चाचण्या तयार करून विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन करणारे आमचे विश्वस्त डॉक्टर भूषण केळकर.
त्यांनी अनेक वर्ष परदेशात ITमध्ये मोठं करिअर केलं. संशोधन करून तब्बल 21 आंतरराष्ट्रीय पेटंट्स मिळवली. पण नंतर जाणीवपूर्वक हे सर्व सोडून मायभूमीची सेवा करायला इथे परत आले. असे आमचे भूषण सर.
त्यांनी तयार केलेल्या विशेष चाचण्यांद्वारे प्रिपरेटरी कोर्सच्या प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांनी त्याच्यासाठी कोणती अभ्यास पद्धत वापरावी याचा महत्त्वपूर्ण सल्ला देतात.
Chanakya Mandal परिवारच्या या प्रिपरेटरी कोर्समध्ये क्लासरूम टीचिंग तर असतंच, पण फील्ड व्हिजिट्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाऊन घेतलेल्या प्रत्यक्ष अनुभवातूनही विद्यार्थी शिकतात. मग यात अनेक संस्थाही असतात.
उदाहरणार्थ मुंबईतल्या City Institute of Disaster Management इथे जाऊन आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण घेणं किंवा पुण्यात NDAला म्हणजेच राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीला भेट देणं, तसंच Air Force Station, National Integration Park, Deccan कॉलेजचं संग्रहालय, भांडारकर इन्स्टिट्यूटमध्ये चालणारं वारसा जतनाचं काम पाहणं अशा अनेक संस्था भेटी असतात.
शिवाय कायदा आणि न्यायव्यवस्था कळावी म्हणून जिल्हा न्यायालय भेट असते आणि पोलीस प्रशासन समजण्यासाठी पोलीस स्टेशनला सुद्धा भेटी दिल्या जातात. पोलिसांच्या बरोबर तर या कोर्सचे विद्यार्थी कामही करतात. दरवर्षी आमच्या सर्व केंद्रांमधले विद्यार्थी आपापल्या ठिकाणी गणेशोत्सवात गर्दी व्यवस्थापनाचं काम करतात. पुण्यातला गणेशोत्सव तर जगप्रसिद्ध. इथे अनंत चतुर्दशीच्या दिवशी सुमारे 24 तास सलग रस्त्यावर उभं राहून विद्यार्थी बंदोबस्ताचं काम करतात. यात त्यांच्या शारीरिक तसंच मानसिक ताकदीची कसोटी लागते.
प्रिपरेटरी कोर्समधलं आणखी एक आकर्षण म्हणजे आमचा आउटडोअर मॅनेजमेंट प्रोग्राम. 3 दिवसांच्या या निवासी शिबिरामध्ये विविध खेळ आणि ॲक्टिव्हिटीजद्वारे विद्यार्थ्यांना व्यवस्थापनाचे धडे दिले जातात. एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी हे शिबिर घेतलं जातं.
स्वतःच्या व्यवस्थापनापासून ते इतरांना बरोबर घेऊन साध्य करण्याच्या उद्दिष्टापर्यंत आयुष्यात सगळीकडेच व्यवस्थापन कौशल्य लागत असतं. त्यासाठी team building, coordination, planning, execution, decision making अशा अनेक गोष्टी यात शिकवल्या जातात.
संस्था भेटी, प्रत्यक्ष कार्यानुभव याच्याच जोडीने देशप्रश्नांचा अभ्यास प्रत्यक्ष तिथे जाऊन करणं हे सुद्धा खूप काही शिकवून जातं. हे साधतं आमच्या भारत दर्शन या अभ्यास दौऱ्यांमधून. विविधतेने नटलेल्या या आपल्या देशात विद्यार्थी जिथे भेट देतील तिथला सखोल अभ्यास करतात. तिथली भौगोलिक परिस्थिती, समाजव्यवस्था, संस्कृती, राजकारण, प्रशासन, तिथल्या समस्या अशा अनेक अंगांनी हा अभ्यास केला जातो.
अनेक पुस्तकं जे शिकवू शकत नाहीत ते त्या गोष्टी प्रत्यक्ष डोळ्यांनी बघून आणि अनुभवातून चटकन शिकता येतं. असं अनुभव समृद्ध ज्ञानग्रहण करत विद्यार्थी स्वतःला घडवत गेला की कोर्सच्या शेवटाकडे येतो Chanakya Mandal परिवारचा दुसरा महत्त्वाचा दिवस, तो म्हणजे संकल्प दिवस.
विचार समजावून घेतल्यावर वेळ येते निश्चयपूर्वक त्याचं पालन करण्याची.
या टप्प्यावर विद्यार्थी आपण निवडलेल्या क्षेत्रातले साधक बनण्याचा म्हणजेच उत्तमता आणि प्रतिभेचा संकल्प सोडतात. तसंच स्वच्छ आणि कार्यक्षम असा कार्यकर्ता अधिकारी म्हणूनच प्रशासनात जाईन असा स्वतःला आणि गुरुजनांना शब्द देतात.
प्रशासनाच्या माध्यमातून राष्ट्रीय एकात्मता आणि विकास यांना गती यावी यासाठी मी प्रशासकीय सेवांमध्ये प्रवेश करणार आहे.
प्रिपरेटरी कोर्सचा समारोप बहर नावाच्या आणखी एका शिबिरानं होतो. हे शिबिर म्हणजे विद्यार्थ्यांची एक प्रकारे परीक्षाच घेतली जाते. बहर या शिबिरात असे काही उपक्रम आखले जातात की त्यात विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचा त्यांनी उपयोग करायचा असतो.
उदाहरणार्थ quiz competition, team presentation, group discussion, debate, mock parliament, mock interview अशा गोष्टीत त्यांनी सहभागी व्हायचं असतं.
आमचा हा प्रिपरेटरी कोर्स सध्या 4 ठिकाणी चालतो. पुण्यात 2 ठिकाणी, सदाशिव पेठेत आणि वारजाला. यापैकी वारजाला तर मुलींसाठी निवास व्यवस्थाही उपलब्ध आहे. त्याखेरीज हा कोर्स चालतो मुंबईत शिव म्हणजे सायन इथल्या आमच्या केंद्रात. आणि सर्वात शेवटी म्हणजे ऑनलाईन माध्यमात सुद्धा हा कोर्स उपलब्ध आहे. ज्याप्रमाणे प्रिपरेटरी कोर्स हा पदवी शिक्षण घेत असताना करायचा कोर्स आहे, त्याचप्रमाणे जे विद्यार्थी UPSC आणि MPSC परीक्षा देण्यासाठी पात्र आहेत त्यांच्यासाठी आमचे कोर्सेस म्हणजे UPSC comprehensive आणि MPSC comprehensive.
तर मग या तुमच्या करिअरमधूनच या देशाची सेवा करण्याचं स्वप्न बघत असलात तर हा कोर्स म्हणजे तुमच्यासाठी एक सुरुवात आहे.
आजही प्रशासनात कार्यरत असलेल्या आमच्या हजारो विद्यार्थ्यांसारखेच तुम्हीही कार्यकर्ता अधिकारी बनू शकता. भेटूया मग या प्रिपरेटरी कोर्समध्ये.